शेतकरी मित्रांनो, आज आपण तेलगाव खुर्द येथे एक Galo Solar कंपनीचा 5 HPचा सेट इन्स्टॉलेशन केलेला आहे. या शेतकऱ्याचं नाव सांगतील.
लक्ष्मण बापूराव माने.
यांच्या रानात आपण आताच 3:30च्या दरम्यान आपलं काम पूर्ण झालेलं आहे, इन्स्टॉलेशन पूर्ण झालेलं आहे. त्यांना पाणी विचारू कसं चालतंय.
पाणी एक नंबर आहे, काय विषय नाही.
आणि या शेतकऱ्याला मटेरियल कसं आहे, कसं वाटलं तुम्हाला?
मटेरियल एकदम क्वालिटी, सगळं योग्य प्रकारे आलंय.
बरं, शेतकऱ्याला आता काय सांगसाल, तुम्हाला काय सांगा वाटतं शेतकऱ्याला?
त्या आपण पैसे भरायला लवकर सर्विस भेटते आपल्याला, लवकर सोलर पण येत आहे, काही विषय नाही. मटेरियल पण एकदम भारी येत आहे, पाणी पण एक नंबर मारतोय.
आता आपण पाणी पण दाखवू आणि शेतकऱ्याला मटेरियल पण दाखवायचं. आपण पहिले मटेरियल दाखवू, आपलं कंट्रोलर दाखवू आणि नंतर आपण शेवटी पाण्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मटेरियल दाखवणार आहोत गॅलो कंपनीचं. हे पहा, गॅलोचं स्ट्रक्चर आहे, पूर्ण जाडी वगैरे एक नंबर आहे. आता हे कंट्रोलर आहे, सध्या पंप चालू आहे. या पंपाचं इन्स्टॉलेशन आज केलेलं आहे. साधारण 3 वाजून 20 मिनिटं झालेले आहेत. आता 3 वाजून 20 मिनिटाचं पाणी पाहणार आहोत. पंप चालू केलेला आहे, चला पाणी बघण्यासाठी. पूर्ण 3 इंची पाईप आहे, 3 इंचीचं पाणी आहे पूर्ण. आता टाइम झालेला आहे 3 वाजून 20 ते 30 मिनिटं, किमान 3:30चा पाणी आहे मित्रांनो.